हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर आता आमची मनस्वी इकडे आहे, मनस्वीचे पप्पा इकडे आहे आणि माझी मम्मी स्पेशल जी ऑलवेज मला कामा कामी येते, कारण की मला जेव्हा पण गरज असते तेव्हा माझी मम्मी नेहमी माझ्यासाठी असते. तर हो की नाही, सासूबाई असते का नाही माझ्या कामासाठी? जेव्हा पाहिजे माझी मम्मी नेहमी कामासाठी असते असतेच, कारण की तिला मला तिच्या मदतीशिवाय कुठलीच गोष्ट माझ्यासाठी पॉसिबल नसते.
हो, मग असतेच असतात. असतात असतात नक्कीच.
कारण की माझे दोन लेकरं दोन लेकरं माझी मम्मी हँडल करते, तेव्हा मी कुठल्या तरी गोष्टींची सुरुवात करत असते. तर आता मी कुठल्या तरी गोष्टीची नवीन गोष्टीची सुरुवात करत आहे, तर ती तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून. तर मी म्हणजे सुरू करत आहे मेस मेस टिफिन सर्व्हिस. मी टिफिन टिफिन सर्व्हिस सुरू करत आहे, कारण की घर बसल्या मला कुठलं मी जॉब करू शकत नाही. तर मुलांना सांभाळून आहे एक म्हटलं टिफिन सर्व्हिस तरी आपण करू शकतो आणि नवऱ्याला आपण काय हातभार लावू शकतो एक प्रकारे, आमच्या भाषेत हातभार.
बरोबर.
<laughs> काहीतरी आपण दोन पैसे तर कमवू शकतो निदान ते करून तरी. का तर माझ्या मुलांकडे लक्ष देऊन त्या गोष्टी हँडल होणार आहे मला. तर अचानकच अशी कल्पना आली की आपण टिफिन सर्व्हिस सुरू करूया, कारण की स्वयंपाक तर छान बनवतो आपण, ॲटलिस्ट बाहेरच्या लोकांना देखील आपला स्वयंपाक हात आपल्या हातचं खाऊ घालावं एक प्रकारचं, म्हणजे व्यवसाय सुरू करून. जर अन्नपूर्णाने काय म्हणतात लेडीजला ही देणगी दिलेली आहे का त्या छान बनवू शकता वगैरे. तर म्हटलं आपण नवीन काहीतरी सुरुवात करूया. तुम्हाला कसं वाटली ही आयडिया?
हो, छान छान आयडिया आहे आणि अ, आम्ही अशा कल्पना घेतल्या, पण पूजा पण म्हटले की आपण ते करू शकतो चांगलं. त्याच्यामुळे आम्ही मेस कसं करू शकतो, पुढं कसं काय काय देतात, सगळ्या गोष्टींचा आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे.
आणि आम्ही खूप लोकांचा ॲड ॲडवाईस घेतले, लोक म्हणजे यांच्याच फ्रेंड्स, बाकी कोणी अदर लोक नाही, यांच्याच फ्रेंड्सकडून ॲडवाईस घेतलेले आहे आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही नक्कीच करू शकता. आणि मेन सपोर्ट म्हणजे यांचा फ्रेंडच आहे, त्यांचं नाव मी सांगत नाही, परंतु यांच्या फ्रेंडमुळेच शक्य झालेलं आहे, हो की नाही?
नाही, बरोबर, एक्झॅक्टली.
हो, कारण की त्यांनीच सपोर्ट केला.
त्या फ्रेंड्समुळेच सांगितलं, त्यांचं तो सांगितलं की आम्ही ऑर्डर दुसरीकडे लावलेला आहे मेस आणि आम्हाला पण चेंज करायचीच आहे. तर मग ते म्हटलं की जर तुम्ही तुमचं जर काही योगायोगाने आता जुळून आलेलं आहे की आम्ही म्हटलं चालू करायचं आणि तो म्हटलं की जर का तसे मेंबर लगेच मी बघून देतो, तर त्याच्याच जवळचे ते मेंबर आहे, त्याच्यामुळे आम्हाला लगेच ती अं, डब्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे आमची.
आणि त्यात मेन म्हटलं तर माझा रिलेटिव्ह पण आहे, <laughs> यांचा फ्रेंड्स वेगळा, म्हणजे एकच रूम पार्टनर आहे, तो माझा रिलेटिव्ह पण आहे. तर म्हटलं चला स्वामींच्या कृपेने आपण काहीतरी गोष्टींची सुरुवात करूया. तर मी आज त्याचीच खरेदी करून आलेले आहे. तर मी काय काय मेससाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी घेऊन आलेल्या आहेत, ते तुम्हाला दाखवते एक एक वस्तू. तर मी काय आणलेलं आहे ते.
इतक्या साऱ्या वस्तू आम्ही आणलेल्या आहेत. तर काय काय वस्तू आहेत ते तुम्हाला पूजा एक एक करून दाखवणार आहे, काय काय वस्तू आहेत म्हणून.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टिफिन. जर आपण टिफिन सर्व्हिस सुरू करत आहे तर सुरुवात याची याचीच गरज असते सुरुवातीला, कारण की कुठलाही बिझनेस करायचा म्हटलं तर आधी आपल्याला इन्व्हेस्ट करावं लागतं, नंतर सगळ्या गोष्टी असतात. तर आम्ही टिफिन घेऊन आलेलो आहे. तर माझ्याकडे सहा जणांची मेस आहे, तर माझा फक्त एकच टाईम नाईटलाच असणार आहे टिफिन. तर मग मी सहा टिफिन घेऊन आले आहेत, कारण की ते सहा लोक आहेत, तर सहा टिफिन घेऊन आलेले आहे.
बघू शकता अशा पद्धतीची छान टिफिन घेऊन आलेले आहे. आणि मला भरपूर वस्तूंची आवश्यकता होती, ज्या ज्या वस्तू आवश्यक होत्या मी त्या घेऊन आलेले आहे. तर हा भाजीचा चमचा. तर फ्रेंड्स, मी महाराजांच्या नैवेद्यासाठी माझ्याकडे प्लॅस्टिकच्याच प्लेट होत्या, तर मी आता ह्या स्टीलच्या पावभाजी प्लेट घेऊन आलेला आहे, जेणेकरून मी महाराजांना व्यवस्थितरित्या नैवेद्य दाखवू शकते. एक प्लेट म्हणजे स्पेशल महाराजांच्या नैवेद्यासाठी आणलेले आहे पावभाजी प्लेट, छान आहे ही. आणि एक प्लेट आम्ही गुरुचरित्र जेव्हा वाचन करतो तेव्हा गुरुचरित्राच्या अध्यायासाठी, गुरुचरित्र ग्रंथासाठी आणलेली आहे. आणि थर्ड प्लेट आमच्या लक्ष्मीसाठी, घरच्या लक्ष्मीसाठी आणलेली आहे. पावभाजी प्लेटच नव्हत्या, तिचं खूप चाललं होतं की आई पावभाजी प्लेट घे घे, तर मग आता ती घेऊन आलेले आहे दोन देवांसाठी आणि एक स्पेशल तिच्यासाठी.
आणि तिला आम्ही प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये द्यायचो काही कंटिन्यू, पण प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये जास्त देऊ नये म्हणून आता तिच्यासाठी आम्ही स्टीलची प्लेट घेऊन आलेलो आहे.
नंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कढई. आता माझ्याकडे सर्व कढई छोटी छोटी होती, तर ते त्यामध्ये सहा जणांची भाजी बनवू शकेल एवढी तर मोठी नव्हती, तर मी ही मोठ्या साईजची कढई देखील घेऊन आलेली आहे. आणि त्यावरती झाकण ठेवण्यासाठी, कढईवरती झाकण ठेवण्यासाठी असं थाळ आणलेलं आहे. ते सफिशियंट बसतं. हे प्रॉपर बघू शकता, प्रॉपर कढई झाकली जाते अशा पद्धतीचं. आणि बाकीच्या गोष्टी तर जे पातेले वगैरे लागत होतं ते मी घेऊनच आलेले आहे. ऑलरेडी माझ्याकडे होतं, जे साहित्य होतं ते नाही आणलेलं. आता स्पेशल मला कढईचीच गरज होती. तर मम्मी कढई आवडली का तुला? मोठी मम्मीकडे दाखव. आणि ने भरपूर वेळा मम्मी दिस दिसते, कारण की मला आहे ना खूप गरज असते मम्मीची, कारण की जेव्हा पण मम्मी येते तेव्हाच माझे कामं पूर्ण होतात, त्याशिवाय माझे कधीच कामं पूर्ण होत नाही. म्हणून मी मम्मीला नेहमी बोलून घेते. जेव्हाही मला मम्मीची गरज भासते तेव्हा मी मम्मीला बोलूनच घेत असते. आणि ती आणि ती मेन म्हटलं तर माझ्यासाठी वेळ देते, हेच खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. तर आता चला आमची सुरुवात. मम्मी तुला कसं वाटलं आमचा बिझनेस हा करायचा? चांगलं वाटलं ना? पहिले मी मम्मी आणि भावाशी बोलले तर तुम्हाला कसं वाटतं ही कल्पना, तर ते बोलले छान आहे. तर कसं आहे, सपोर्टर प जे आपल्याला नेहमी आपल्यासाठी असतात त्यांचं सांगणं पण गरजेचं असतं, त्यांच्याकडून ॲडवाईस घेणे देखील गरजेचं असतं कधी कधी. म्हणून मी मम्मीला आणि भावाला विचारलं तर ते दो ते दोघं पण का तर ते खंबीरपणे उभे असले तर मी कुठल्या गोष्टी करू शकते. तर मम्मी आणि भाऊ हो म्हटले. कालच भाऊ येऊन भाऊ आला, त्याच्याशी मी बोलले का मला असं असं करायचं, सुरुवात करायची आहे. तो म्हणे कर सुरुवात, चांगली गोष्ट आहे. तर भावाचा सपोर्ट, आईचा सपोर्ट आहे आणि स्पेशल म्हटलं तर नवऱ्याचा सपोर्ट आहे. तर या याची सुरुवात करूया आता. तर आता तुम्हाला लॉग बघायलाच भेटणार आहे आणि मी कशा पद्धतीच्या भाजी देते ते सब सुद्धा तुम्हाला सगळं बघायलाच भेटणार आहे. मी नक्कीच प्रयत्न करेन का व्हिडिओ अपलोड करण्याचा, कारण की माझं लहान बाळ आहे आणि तो अजून पण चार महिन्याचा झालेला आहे, तोच मी या गोष्टींची सुरुवात करत आहे. तर का तर दोन पैसे आपण पण कमवू शकतो, कारण की आता भरपूर महागाई देखील वाढत चाललेली आहे. तर कुठल्या गोष्टी आपण केल्या सुरुवात केली तर इतके इतके वर्ष नव्हतं केलं, कारण की मी मनस्वीची जबाबदारी पूर्णपणे घेतलेलीच होती. परंतु आता काय मनस्वी थोडंफार देखील मी तिच्या अभ्यासाकडे लक्ष देऊन आणि बाळाकडे लक्ष देऊन ही गोष्ट मी घरातल्या घरात करू शकते. आणि टायमिंग पण कसं आपल्याला दोन तास ह्या गोष्टीसाठी काढायच्याच आहेत, दोन तास दिले तर सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. म्हणून तर आता ह्या गोष्टींची सुरुवात मी केलेली आहे. आणि तुम्हाला माझी ही कल्पना, टिफिन सर्व्हिस कल्पना कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्याला खरंच चांगलं वाटलं त्यांनी ना कमेंट करायला विसरू देखील नका. तर मिस्टरांना देखील ही कल्पना मीच त्यांच्याशी एकदा बोलले की म्हटलं मी बाकी तर गोष्टी करू शकत नाही, मी बाहेर पडू शकत नाही, ॲटलिस्ट तुम्ही म्हणता की तू छान जेवण बनवते, तुला छान बनवते, तर ही गोष्ट, कारण की मी नवनवीन प्रयत्न बनवण्याचा देखील ट्राय करत असते. ते म्हणतात तुला छान जमतं, तर तू ही कल्पना केलेली आहे तर ही अगदी छान आहे. आणि कोणाला आवडली तर कमेंट करा, नसेल आवडली ते देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आताचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.
Bye bye.